आपण सर्वजण तळहातावरील रेषा घेऊनच जन्माला येतो. प्रत्येक व्यक्तीच्या हातावर तळहातावर रेषा असतातच आणि प्रत्येक व्यक्तींच्या तळहातावरील रेषा ह्या भिन्न असतात, म्हणजेच व्यक्ती तितक्या प्रकृती, आणि यालाच हस्तरेषाशास्त्र असेही म्हणतात. तर यामागे कोणतं अध्यात्म आहे आणि कोणतं विज्ञान आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. प्रत्येक व्यक्तीच्या तळहातावर ह्या रेषा असतात आणि तळहातावर रेषा असणे म्हणजेच शुभ मा मानण्यात येतं आणि ज्या व्यक्तींच्या तळहातावर रेषा नसेल किंवा कमी प्रमाणात असेल तर त्या व्यक्तीचा तळहात हा अशुभ आहे अशी सुद्धा आपल्याकडे मान्यता आहे. तर सर्वप्रथम आपण या तळहातावरील रेषांमागे कोणतं अध्यात्म आहे, कोणती आध्यात्मिक माहिती आहे हे बघूया. तर जनरली प्रत्येक व्यक्तीच्या हातावर ह्या पंचवीस रेषा असतात, त्यापैकी सात रेषा ह्या मुख्य असतात आणि पाच रेषा ह्या प्रमुख असतात. तर यामध्ये जी पहिली रेषा आहे ती असते जीवनरेषा आणि ही जीवनरेषा या तळहाताच्या अंगठ्यापासून वक्र होऊन अशी खाली मनगटापर्यंत येते. जीवनरेषा ही तुमच्या आयुष्याची लांबी दर्शवत नाही, तर ती तुमचे भावनिक कल्याण आणि चैतन्यशीलता दर्शविते. दुसरी रेषा आहे हृदय रेषा, यालाच प्रेमरेषा असेही म्हणतात. हृदयरेषा ही तळहाताच्या वरच्या भागातून अशी खाली बोटांकडे इथे येते. ही रेषा तुमची प्रेम करण्याची क्षमता, नातेसंबंध आणि भावनिक कल्याण दर्शविते. तिसरी रेषा आहे मध्यरेषा, याला मस्तिष्क रेषा किंवा मस्तक रेषा असेही म्हणतात आणि याला ज्ञानरेषा असेही म्हणतात. तर ही रेषा इथे म मध्यभागातून, तळहाताच्या मध्यभागातून अशी इथे आडवी जाते. तर ही रेषा तुमची संवादशैली, तुमचं प्रतिष्ठा दर्शविते. चौथी रेषा आहे भाग्य रेषा आणि यालाच करिअर रेषा असेही म्हणतात. तर ही करिअर रेषा खालच्या भागातून निघून, तळहाताच्या खालच्या भागातून अशी वरपर्यंत जाते, याला म्हणतात भाग्य रेषा.
भाग्यरेषा ही तुमचं यश, प्रसिद्धी आणि तुमचं विनम्रता आणि संवाद हे सुद्धा दर्शविते. पाचवी रेषा आहे सूर्यरेषा आणि याला अपोलोची रेषा असेही म्हणतात. तर ही रेषा प्रत्येकच व्यक्तीच्या हातावर नाही राहत आणि असलीच तर ती फार तुटकपणे असते. तर ही रेषा या बोटापासून इथून खाली इथपर्यंत असते. तर ही आहे अपोलोची रेषा आणि ही रेषा तुमचं यश, प्रसिद्धी, विनम्रता दर्शविते. तर साधारणतः प्रत्येक व्यक्तीच्या हातावर ह्या पाच रेषा असतात. जीवनरेषा, हृदयरेषा, मुख्य रेषा, भाग्यरेषा आणि सूर्यरेषा. तर तळहातावर रेषा असणे हे एक हस्तरेषा शास्त्र आहे आणि हे फार पुरातन शास्त्र आहे. याला पामिस्ट्री असेही म्हणतात आणि तळहातावरील ज्या रेषा आहे याला पाम लाईन्स असं म्हणतात. तर काही लोक काय करतात की या रेषांवरून तुमचं राशी भविष्य सांगतात. खरं पाहिलं तर राशी भविष्याचा आणि रेषांचा काहीही संबंध नाही, पण बरेच लोकांचा हा धंदा झालेला आहे आणि त्यामधून ते पैसेसुद्धा कमावत आहे की तुमच्या भविष्यात काय होणार आहे, तुम्हाला कोणतं पुढे काय काय मिळणार आहे आणि प्रत्येकाला उद्या काय घडणार याची उत्सुकताही असतेच. तर ही झाली याची आध्यात्मिक माहिती. आता यामागे वैज्ञानिक काय माहिती आहे, विज्ञान काय सांगत आहे ते बघूया. तर आपल्या हातावर ज्या रेषा असतात म्हणजे साधारणतः काय असतं की गर्भधारणेपासून बारा आठवड्याचं बाळ असतानाच हातावर, तळहातावर सुरकुत्या पडायला सुरुवात होते आणि मागच्या बाजूला तळहाताच्या इथे जे हाडांचा संगम असतो या हाडांच्या संगमावर सुद्धा बारा आठवड्यापासूनच सुरकुत्या पडायला सुरुवात होते. आता आपण हे तळहाताने कोणते कामं करतो? सर्वच कामं करतो. म्हणजे मूठ बांधणे, घट्ट धरून ठेवणे, दुमडणे, वाकविणे, वळणे, दाबणे, म्हणजे कोणतंही जे काम असतं हे आपण तळहाताच्या सहाय्याने करत असतो. आणि या तळहातावर ह्या ज्या रेषा आहेत याला पामर फ्लेक्सियम क्रीज असं म्हणतात. तर ह्या रेषा आपल्याला कशासाठी म्हणजे आहेत आपल्या हातावर, की जर आपल्या हातावर रेषाच नसत्या तर आपण काही घट्ट पकडू शकलो असतो का? आपल्याला असं मूठ बांधा बांधता आली असती का? नाही. म्हणून ह्या रेषा आपल्या हातावर असतात. समजा रेषाच नसत्या आणि मग काय झालं असतं की इथे सगळ्या मांसांच्या पेशी असत्या आणि त्या मासांमुळे आपण कोणतंही कार्य करू शकलो नसतो. म्हणून आपल्या हातावर ज्या रेषा असतात, कुणाच्याही तळहातावर, ह्या फक्त आपल्याला ज्या क्रिया आपण करतो त्या क्रिया करण्यासाठीच त्या आपल्यासाठी असतात आणि यावरून कोणतंही राशी भविष्य ठरू शकत नाही. आणि यावरून जे कोणतंही भविष्य सांगण्यात येतं त्या भविष्याला छद्मविज्ञान असं म्हणतात. तर आपण इथे काही विज्ञान आणि अध्यात्म याची तुलना करत नाही, पण आपल्याला हे माहिती असायला पाहिजे की एखाद्याने जर तुम्हाला म्हटलं की तुझ्या हातावरील रेषा बघून भविष्य सांगता येतं, तर हे याला कोणताही पुरावा नाही. पूर्वीच्या काळी लग्नाच्या वेळेस मुलींचा वगैरे हात बघत होते, पण आता ती पद्धत नाही आहे. म्हणून हातावरील रेषा ह्या आपल्याला क्रिया करण्यासाठी असतात, म्हणजे शक्यतोवर दुमडण्यासाठी, कारण आपण जे दुमडू शकतो, आपल्या असे हात दुमडतो, तर त्यासाठी आपल्या तळहातावर ह्या रेषा असतात. याचा याला कोणताही असा म्हणजे भविष्याचा कोणताही पुरावा नाही आणि आपल्याला ही माहिती असणे आवश्यक आहे. तर असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.